खूप तयार भजन. सांप्रदायिक चाली. आता सांप्रदायिक चाली जवळजवळ ऐकायला भेटतच नाही. आपण जर म्हणलं पहिल्या चरणात सांगतात का त्यांनी चाल लावायची, आ तू हळद दळायला बसलाय का टाळ घेऊन उभा राहिला? त्या चाली हळद दळायच्या चाली आता त्या चाली वार वारकऱ्याच्या फडावरल्या नसून नारायणगावच्या फडावरल्या आहेत. आणि म्हणून काकाजींचं जसं ज्ञानेश्वरीवर खूप रती, तशी भजनामध्ये खूप रती महाराज, खूप गोड चाली. काकाजी रूप पाहता लोचनी म्हणायला लागले का श्रोते डोलायला लागलेच, खूप गोड. आणखीन एक सांगतो काकाजींचं वैशिष्ट्य, काकाजी कीर्तनामध्ये खूप नृत्य करतात, त्यांना ते आवरत नाही. भजन चांगलं.